नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीच्या वतीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असा निर्णय काँग्रेस श्रेष्ठीच्या उपस्थितीत महाविकास आघाडीने घेतला असून त्याबाबतची अधिकृत घोषणा लवकरच करण्यात येईल. तर उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यात महाविकास आघाडीतील जागा वाटपाचे प्राथमिक सूत्रही निश्चित करण्यात आले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची रणनीती निश्चित करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी राहुल गांधी यांच्याशी चर्चा केली. तर या चर्चेत उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असं स्पष्ट करण्यात आलं. तसेच विधानसभा निवडणुकीदरम्यान आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना उद्धव ठाकरे गट हे तिन्ही पक्ष एकत्र असल्याचे मतदारामध्ये ठरवण्यास तिन्ही पक्षाचे एकत्रित वॉर रूम असेल. महत्त्वाच्या ठिकाणी होणाऱ्या सभांना तिन्ही पक्षाचे नेते उपस्थित असतील असंही या चर्चेत ठरवण्यात आलं. आणि लोकसभा निवडणुकीत दमदार कामगिरी करणाऱ्या काँग्रेस पक्षाला विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा मिळणार असून त्या खालोखाल शिवसेना उद्धव ठाकरे गट जागा लढविणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला तिसऱ्या क्रमांकाच्या जागा मिळणार. महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडे सध्या असलेल्या जागा कायम असणार आहे. तर त्या 144 145 जागा वगळता इतर जागांवर जागा वाटप चर्चा दरम्यान होणार. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.